म्हणून दादा, माझी अशी तुम्हाला विनंती आहे की जसं मी म्हणाली, आपण सगळे एका नाण्याचा एकच बाजू आहोत आणि ती सगळी लोक दुसऱ्या बाजूला आहेत. तर मी पाठपुरावा स्वतः करीन. त्यांनी ऐकलं नाही दोन दिवसात तर मी स्वतः पुनश्च आपण बसूया. पण तूर्त माझी अशी विनंती आहे की आपण सगळे एक असल्यामुळे तुम्ही थोडंसं स्थगित करा. आता नाही, सीओ शी बोलल्यानंतर ते अधिकारी येतील, ते काय शब्द देतील त्यानंतर मला असं वाटतं तुम्ही स्थगिती आणा उपोषणावर आणि दोन तीन दिवसात आपल्याला हालचाल परत नाही दिसली तर आपण सगळे मिळून सगळेच बसूयात. मी पण त्याच्यात सहभागी होईन तुमच्यासोबत. मला तर अजून खूप उपोषण करायला, प्रत्येक तालुक्यात असं काहीतरी आहे. इतकं शोषण चालू आहे शेतकऱ्यांचं आणि सामान्य लोकांचं या सरकारकडून. कुठे शेतीचा रस्ता थांबवलाय, शेतरस्ता थांबवलाय, कुठे विहिरी थांबवल्यात, कुठे जमिनी घरकुलसाठी देत नाही आहेत, फक्त नावापुरती सगळं आहे. म्हणून तुम्हाला मी विनंती करते, आता एक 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 तास थांबा, दोन तास सीओ काय करतायत. भारतदादा तुम्ही थांबा, कारण का आता शिंगोलीला मी नंतर येईन. आपण हे हे महत्वाचं आहे, हे करूयात आणि मला तुम्ही सांगा समारोपात तोपर्यंत, नाही तर मी दोन दिवसांनी मी येईन इकडे उपोषणावर बसेन. ठीक.